नाजे वतन बहुउद्देशीय सामाजिक संस्थाचे वतीने अध्यक्षा फरीदा अनिस काझी यांच्या वाढदिवसानिमित्त अंगणवाडी मुलांना दप्तर, शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आज मराठी उर्दू शाळा अंगणवाडी केंद्र क्रमांक एकशे पन्नास येथे लहान चिमुकल्यांना पाणी बॉटल, दप्तर, टिफिन डबा, शैक्षणिक साहित्य, खाऊ वाटप करण्यात आले. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, लासलगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच व कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते जयदत्तजी होळकर यांनी मुलांना मार्गदर्शन करत फरीदा काझी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मुले देवाघरची फुले संबोधित करून एकोप्याचा सुंदर संदेश दिले. यावेळेस काँग्रेसचे प्रतिष्ठित नेते गुणवंतभाऊ होळकर, माजी सरपंच अफजल शेख, महिला द दक्षता समिती अध्यक्षा सौ वेदिकाताई होळकर, सदस्य दत्ताभाऊ पाटील, केंद्रप्रमुख बदाने साहेब, युनुसभाई तांबोळी, ग्रामपंचायत सदस्य पिंपळगाव नजीक लतीफ भाई तांबोळी, मिरान पठाण, शोएजाद पठाण, अर्शद शेख, अंगणवाडी शिक्षिका वंदना वाढवणे, मदतनीस कविता चव्हाण, झेडपी मराठी शाळा शिक्षिका देशमुख मॅडम या माया होळकर, पद्मा वाघ, लतीफा तांबोळी, संगीता झांबरे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन झेडपी उर्दू शाळेचे मुख्याध्यापक साजिद सर यांनी केलं. आभार प्रदर्शन देशमुख मॅडम यांनी केलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी वसीम झारा.